भाजपच्या राज्य नेतृत्वानं रायगड जिल्ह्यावर अधिक लक्ष केंद्रित केल्याचं दिसतंय, कारण रायगड जिल्ह्यातील काही बडे नेते लवकरच भाजपच्या गळाला लागणार असल्याचं दिसतंय. लवकरच हे पक्षप्रवेश पार पडणार आहेत आणि त्या दिवशी देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळेंच्या उपस्थितीमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. एकीकडे रायगडच्या पालकमंत्री पदावरून शिंदे गट आणि अजित पवार गटामध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे, तर दुसरीकडे भाजपनं मात्र तिथं आपली ताकद वाढवण्यावर भर दिलेला आहे. आपण अधिकचे अपडेट जाणून घ्या तर सुशांत सावंत आपल्यासोबत आहे. सुशांत, भाजपचं काय नेमकं स्ट्रॅटेजी आहे, काय नेमकं कारण आहे की रायगडमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये भाजपकडनं आता शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे, पक्षप्रवेश करून घेतले जाणार आहे?
दीपक, आपण जर बघितलं असेल तर भाजपनं विशेषतः कोकणावर लक्ष दिलेलं आहे. याआधी रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघावर, लोकसभा मतदारसंघावर भाजपनं लक्ष केंद्रित केलेलं असताना आता रायगड लोकसभा मतदारसंघावर देखील भाजप लक्ष केंद्रित करताना पाहायला मिळत आहे. सूर्यकांत दळवी यांचा नुकताच भाजपमध्ये प्रवेश झाला आणि त्यानंतर आता भाजप रायगड जिल्ह्यातील आणखी काही मोठे मासे गळाला लागतायत का याची चाचपणी करत आहे. येत्या दिवसात रायगडमध्ये भाजपचा एक भाजपची एक सभा होणार आहे आणि या सभेत मोठं शक्ती प्रदर्शन जे आहे ते कुठेतरी भाजपकडून केलं जाईल अशी देखील आपल्याला माहिती मिळते. कारण जर आपण बघितलं असेल तर सिंधुदुर्ग जिल्हा असेल, रत्नागिरी जिल्हा असेल, त्यासोबत रायगड जिल्हा असेल, इथे उद्धव ठाकरे आणि विशेषतः शिवसेनेचं ठाकरेंचं मोठं शक्ती पाहायला मिळतं, बळ पाहायला मिळतं आणि त्या ठिकाणी जिथे जिथे उद्धव ठाकरेंचं ताकद आहे त्या ठिकाणी भाजप शक्ती प्रदर्शन करताना पाहायला मिळतं. तर आपण जर बघितलं असेल तर रायगडमध्ये सध्या अजित पवार गटाचे सुनील तटकरे हे खासदार आहेत आणि त्या मतदारसंघावर देखील आता भाजपनं लक्ष केंद्रित केल्याचं आपल्याला जी खात्रीलायक सूत्राने माहिती दिलेली आहे. त्यामुळे जर बघितलं असेल तर येत्या काळात आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप तिथे जोरदार शक्ती प्रदर्शन करेल आणि काही बडे चेहरे जे आहेत ते आपल्याकडे येत आहे का हे देखील भाजप पाहणार आहे. दीपक.
सुशांत, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.